शिवसेनेचे विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांचं विधान हे खरं म्हणजे आश्चर्यकारक आहेच, परंतु शिवसेनेचं बदलतं स्वरूप सत्तेनंतर स्पष्ट करणार आहे. त्यांनी आणि सगळ्यात कहर म्हणजे बाळासाहेबांचा दाखला त्यांनी त्या ठिकाणी दिला. बाळासाहेबांनी प्रत्येक धर्म प्यारा बोलले असतील, परंतु त्यांची पालखी उचलण्याचं कधी बोलले नाहीत. सातत्यानं टीकाच त्यांच्या आचार विचारांवर केलेली आहे. आणि मला वाटतं आता सत्तेच्या नादात मानवतेचा उल्लेख करून हिंदुत्वाची भूमिका सरमिसळ झाल्याचं यांच्या पांडुरंग सकपाळ यांच्या वक्तव्यावरनं अत्यंत स्पष्ट होतं. आणि म्हणून मला वाटतं मातोश्रीत नमाज पडल्याचा पण उल्लेख करण्याचं या ठिकाणी मोठं विधान या ठिकाणी त्यांचं झालंय. बरं, पांडुरंग सकपाळ हे आमच्या संजय राऊत साहेबांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत आणि त्याच्यामुळे संजय राऊत यांनी सत्ता टिकवण्यासाठी आज शिवसेनेच्या मूळ आचार विचाराला, हिंदुत्वाला त्या ठिकाणी तिलांजली देणारी वाटचाल या ठिकाणी सुरू आहे, त्याचं हे द्योतक आहे.